मला ना माझ्या देशातल्या शेतकऱ्यांना फक्त एकच गोष्ट सांगायची की पाच वर्ष ना तुम्ही आपल्या घरच्यांसाठीच अन्न पिकवा, मग कळू दे सगळ्यांना की शेतकरी किती महत्त्वाचे असतात. मी नाही सांगणार.
सांग ना गं, थोडंफार सांग ना.
नाही. नाही. मस्ती करायचे तेव्हा ओरडायचे मला ते. गेम माझा खेळणार नाही. मी घोड्यावर जास्त बस बसायचे. ते जेव्हा सीन सांगायचे तेव्हा ते ॲक्शन पण करून दाखवायचे, म्हणून मला सीन्स यायचे.
हं. नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि माझ्यासोबत गोड चिमुकली आहे जी सुंदर अशी ॲक्टिंग करते. नुकतंच तिला राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळाला आहे. treesha thosar माझ्यासोबत आहे. कशी आहेस गं?
मी छान आहे, तू कशी आहे?
अरे वा, मी पण खूप छान आहे. मला सांग, तू पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटात काम केलं, तुला कसं वाटलं बरं काम करून?
मला आबांसोबत काम करायला खूप आवडलं आणि मला ह्या मूवीमध्ये पण काम करायला खूप आवडलं आणि मला सगळ्यांसोबत काम करायला खूप आवडलं.
हं? हो, आबा म्हणजे mahesh manjrekar, बरोबर? त्यांनी तुला कसं शिकवलं बरं ॲक्टिंग करायला?
हो. की
हळू.
सॉरी.
हं.
ते जेव्हा सीन सांगायचे तेव्हा ते ॲक्शन पण करून दाखवायचे, म्हणून मला सीन्स यायचे.
हं. हां, पण कसं तुला काय काय सांगायचं आणि तू कसं ते कॅच केलं? कसं शिकवायचे?
हाताने ॲक्शन्स करून पण दाखवायचे आणि डायलॉग पण म्हणून दाखवायचे जर चुकलं तर.
हं. हां. अच्छा, एखादा डायलॉग म्हण बरं, आहे का तुझ्या लक्षात?
हो.
बोल बरं.
मला ना माझ्या देशातल्या शेतकऱ्यांना फक्त एकच गोष्ट सांगायची की पाच वर्ष ना तुम्ही आपल्या घरच्यांसाठीच अन्न पिकवा, मग कळू दे सगळ्यांना की शेतकरी किती महत्त्वाचे असतात.
किती गोड. बरं, तू ना Siddharth दादा माहिती आहे ना तुला, सिद्धू दादा, त्यांनी ते लुक केलं होतं वेगळं, एकदम भयानक लुक होतं.
Thank you. हो.
ते बघून तू घाबरली होती असं मला कळलं. काय झालं होतं नेमकं तुला?
मी खूप घाबरले होते आणि त्याच्या डोळ्यामुळे मी खूप घाबरले होते. तो माझ्यासमोर आला होता.
हं.
मग पृथ्वीक दादानी मला सांगितलं की हे खोटं आहे म्हणून.
हां, बरं त्यांनी घाबरवलं वगैरे नाही तुला?
नाही.
मग जवळ वगैरे घेतलं तर तू घाबरली होतीस का तेव्हा?
नाही.
नाही?
फोटोज पण काढले आम्ही, फोटो लुक टेस्ट.
आता तुला जे वेगवेगळे प्रेक्षक भेटतात ते तुला काय काय म्हणतात बरं? तुझ्या कामाबद्दल काय बोलतात? कसं कौतुक करतात? काय काय बोलतात?
की तू खूप छान केलं म्हणून.
हं, अजून?
फोटो पण काढतात.
हो, बरं तू खूप कलाकारांसोबत काम केलंय मोठ्या मोठ्या, जसं की पृथ्वीक दादा, सिद्धार्थ दादा, तर त्यांच्यासोबत काम करताना तुला कोणासोबत काम करताना जास्त आवडलं? कोणी तुला काय काय शिकवलं?
आबा.
हां, काय शिकवलं त्यांनी?
ऍक्टिंग करायला.
हां, आणि?
सगळं शिकवलं त्यांनी मला, सगळं.
सगळं शिकवलं, पण त्या सगळ्यामध्ये काय काय येतं बरं?
ऍक्टिंग बस झालं.
पण तुला रडायला शिकवलं असेल, हसायला शिकवलं असेल, काय काय शिकवलं?
हो. रडायला, हसायला आणि मग त्याच्यानंतर ऍक्टिंग करायला सगळं शिकवलं.
हं. हं. बरं मला सांग, रडताना तू कशी रडायची बरं? म्हणजे कसं रडायला यायचं तुला? सांग जरा. काय ग्लिसरीन वगैरे टाकायचं डोळ्यात का कसं मग कसं मग रडवलं तुला?
नाही, मी नाही सांगणार.
सांग ना ग, थोडंफार सांग ना.
नाही. नाही.
सांग, कसं शिकवलं?
नाही.
का ग? थोडं
माझ्या आणि गौचं सिक्रेट आहे ते.
तुझं आणि
गौचं सिक्रेट आहे.
का सिक्रेट ठेवलं? थोडंसं रिव्हील कर ना, म्हणजे प्रेक्षक खूप खूप म्हणजे खूप तुला प्रेम मिळेल प्रेक्षकांचं.
नाही.
नाही सांगायचं. बरं, तू मगाशी बोलली की तुला गेम खेळायचा, कोणता गेम खेळायचा?
माझ्याकडे दोन गेम आहेत.
हम्म हम्म बोल, कोणते गेम
एक गेमचं तर नावच माहिती नाही आणि एक गेमचं नाव माहिती आहे मला.
आठवते? हम्म कोणता?
इंडोर नाही नाही सॉरी सॉरी
बरं जाऊ दे, मी माझा गेम तुला सांगते. आपण एक रॅपिड फायर खेळू. हां <laughs> ठीक आहे.
रॅपिड फायर.
सेट बरं चालेल.
नंतर माझा खेळू मग.
सेटवरती उशिरा कोण यायचं बरं?
किती मिनिटात द्यायचं आन्सर?
लगेच लगेच,
किती मिनिटात पण?
पाच सेकंदात. <laughs> हां हां,
ठीक आहे, सांग. सेटवर कोण लवकर यायचं? मी.
तू. आणि उशिरा?
आणि उशिरा कोणी नाही.
कोणीच नाही. ओरडा जास्त कोणी खाल्लाय सेटवरती?
मी.
तूच खाल्लाय? काय कोणाच ओरडा खाल्लाय?
आबा.
काय बोलले तुला?
मस्ती करायचे तेव्हा ओरडायचे मला ते.
काय मस्ती करायची तू?
मातीत खेळत होते, दगडात खेळत होते आणि सीन चालू असताना एक दिवस तर मी खात होते सीन चालू असताना तोंडात.
हं. हा, म्हणून ओरडले. बरं, तुझा सगळ्यात जास्त लाड कोणी केला?
आबा.
बाबांनी जास्त केला? कसं लाड करायचं?
हो.
खाऊ पिऊ द्यायचं?
ते मला त्यांच्या हातानेच खाऊ घालायचे.
हो, नेहमी? अरे वा, छान.
हो.
तर आता इथे तुझी मम्मी पण आहे, तर सगळ्यात जास्त तुला मम्मी आवडते की पप्पा?
आई.
का बरं आई का?
कारण की ती माझ्या शूटिंगला पण येते, पण पा पण कधी कधी येतो.
हं. हां, आणि शूटिंग करताना तुला सगळ्यात जास्त काय आवडायचं?
मला दोघंही आवडतात.
अच्छा, आता दोघंही आवडतात. <laughs> बरं, शूटिंग करताना सगळ्यात जास्त काय आवडायचं तुला?
ऍक्टिंग.
ऍक्टिंगच आवडायची. बरं, आता जाता जाता तू शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील बरं?
गेम माझा खेळणार नाही.
घेऊयात बरं, तुझा गेम घेऊयात. <laughs> तिच्या लक्षात आहे चांगलं. कोणता खेळायचा सांग. त्रिशाला गेम खेळायचा आहे. ठीक आहे, ते पण आपण पूर्ण करूयात.
दोन मिनिटं.
दोन मिनटं. बरं, दोन मिनटं. तर बांगड्या कशाला काढायच्यात त्यासाठी? बांगड्यांचा गेम आहे. ठीक आहे.
दोन येतात पण
हां चालेल, मी काढू, हेल्प करू?
हे निघत नाही ना, नाहीतर वेळेस निघत होता. ठीक, आता तू तिकडे तोंड कर.
हम्म. अच्छा, मी तिकडे तोंड करू. बरं, केलं.
माझं पॉइझन हे आहे. हा ठीक आहे, मी माझं पॉइझन चूज केलं, तू कर.
पॉइझन चूज करू?
हा, कुठलं तरी एक बांगडी चूज कर.
केली. हातात पकडू का हातात घेऊ?
नाही, ती मी चूज केली होती.
<laughs> बरं ठीक आहे.
ठीक आहे, परत खेळू. तिकडे जा, तोंड कर तिकडे.
बरं ठीक आहे, तिकडे पाहिलं. चल.
बघू नको.
नाही नाही पाहत आहे.
डन डन.
करू परत चूज?
हा
हम्म, केली.
ठीक आहे.
नाही, चुकलं, हे नव्हतं माझं, मी हे पकडलं होतं सेकंडवालं.
मग हा, मग मी घेतल्यानंतर तू सेम म्हणायचं.
सेम म्हणायचं. अच्छा बरं, सेम. आता
दोघांचं पॉइझन हे होता.
हां, वेगळाच गेम आहे का हा? मस्त. कोणी शिकवलं तुला हा गेम?
मी व्हिडिओ बघते, त्याच्यात येतं.
बरं, आता एक शेवटचा प्रश्न. तुझा तुमचं शूटिंग खूप वेगवेगळ्या ठिकाणी झालं, तर तुला कोणतं ठिकाण जास्त आवडलं आणि तिथे तू काय काय केलंस बरं? फिरलीस का? कोणी कुठे नेलं तुला फिरायला? काय काय खाऊ घातलं कलाकारांनी?
मी घोड्यावर जास्त बस बसायचे.
हम्म.
आबांनीच मला सांगितलं होतं की अं, घोड्यावर बस म्हणून. मग मी बसले आणि खालीच नाही उतरले.
हां, भीती नाही वाटली तुला?
रोज बसायचे मी.
पडली वगैरे नाही ना?
नाही नाही.
ठीक आहे. आता शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील बरं आपल्या?
एकतीस ऑक्टोबरला आमचा मूवी येतोय, आपल्या सगळ्यांचा मूवी येतोय, पुन्हा शिवाजी राजे भोसले. थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा.
Yes, thank you, thank you so much, all the best.
Welcome, thank you.